हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे यावर्षीचा पहिला श्रावण सोमवार. तर घरातली जी सर्व काही कामं आहे ती झालेली आहे, म्हणजे ओटा पुसण्यापासून सर्व झालेलं आहे. आणि ही मी कशा प्रकारे केलं आज, कारण तुम्हाला माहिती आहे घरामध्ये दोन मुलं आहे आणि शिवाय घरचे कामंसुद्धा असते. तर आता तो पाळण्यामध्ये झोपला आहे, आंघोळ वगैरे झाली आणि झोपला आहे. आणि आज मी विचार करते की आजच मी पूजा करेल, आज हा व्लॉग शूट करेल आणि आजच अपलोड करेल. आता कशा प्रकारे करते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. आणि होप की माझ्याच्याने झालं पाहिजे अपलोड वगैरे करणं, कारण कधी कधी काय होते, बोलून देणं होते, मग ते राहून जाते. पण आज माझा प्रयत्न आहे, कारण आत्ता वाजलेले आहे सकाळचे 9. तर आत्तापर्यंत माझ्या घरातली सर्व कामं झाली, देवं वगैरे स्वच्छ घासून झाले. आता आहे फक्त पूजेची तयारी करणं आणि स्वतः थोडंसं रेडी होणं. तर आता कशा प्रकारे करते ते सर्व तुमच्यासोबत मी शेअर करते, तर असेच कनेक्ट राहा. तर आता मी बेल जे आहे ते पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर बाकी एक एक तयारी करते. चला, व्लॉगमध्ये असेच कनेक्ट राहा. बहुतेक दोनदा रिपीट झाला आहे, त्यासाठी सॉरी. तर इथे मी देव पितांबरीने घासलेले आहे आणि घासल्यानंतर लगेच पुसून घ्यायचे, म्हणजे डागं वगैरे पडत नाही. नाहीतर खास करून पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यांवर ना डाग लवकर पडतात. तर म्हणून घासल्यानंतर लगेच जे आहे पुसून घ्यायचं, म्हणजे डागं पडत नाही, ते तुम्हालाही माहिती असेल. आणि हे बेलपत्र जे आहे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि छान रचून घेतले, म्हणजे बेलपत्र वाहताना मला त्रास जाणार नाही. आणि इथे थोडेसे हे फुलं आहे, मला खालीच मिळाले, तर म्हटलं याच्या वेण्या बनवून घेते. आणि तुम्हाला सांगते, लहानपणी ना मला केसांना गजरा लावायला, वेणी वगैरे लावायला ना खूप जास्त आवडत होतं. पण आता ना दिवसेंदिवस हे ज्या गोष्टी आवडायच्या त्या आता कमी होत चाललेल्या आहे. एकदा का मुलं झाले की मग असं वाटते नाही, राहू दे, म्हणजे असं वाटते कोणीतरी आयतं आपल्याला रेडीमेड आणून द्यावं, मग आपण लावावं.
तर इथे नॉर्मल मी अशी रेडी झाली, प्लेन साधी साडी घातली आणि हा ब्लाऊज जो आहे तो या साडीवरचा नाही. आणि नेहमी माझा प्रॉब्लेम असतो ब्लाऊजचा, कारण आधीचे जे जुने ब्लाऊज आहे ते अजिबात होत नाही आणि वेळ मिळतो त्या वेळेत मी शिवून घेत नाही, असं काहीतरी होते. आणि जेव्हा साडी घालायला जाते तेव्हा खूप प्रॉब्लेम येते. आता ही हेवी साडी आहे, त्यामधला हा ब्लाऊज आहे, पण ठीक आहे, कॉन्ट्रास्टमध्ये जे आहे अशी नॉर्मल साडी मी घातलेली आहे. चला आता पूजा करून घेऊ.
तर इथे मी सर्वात आधी घरच्या देवांची पूजा करून घेतली. आता घरचे देव काय आणि शंकरजी काय असे वेगळे नाही आहे, पण इथे मला आता बेलपत्र वगैरे वाहायला जागा नाही आहे, म्हणून त्यामुळे मी चौरंगावर मांडायचं ठरवलं. तर देवसुद्धा सर्वच देवं मी घासून घेतलेले आहे. आणि एकदा का देवं घासले की त्यानंतरचं जे देवघरातलं पॉझिटिव्ह असं वाईब असते ना, ते काही वेगळंच असते, सांगण्यासारखंच नसते. आणि पाहिजे तसे फुलं जर पूजेसाठी मिळत असेल तर मग तर काय मस्तच. तर इथे आता मी
देवांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर सर्वात आधी दिव्याला हळदी कुंकू वाहला आणि दिवा प्रज्वलित केला आणि त्यानंतर गणपतींना पंचामृताने अभिषेक घालत आहे. तर पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर आणि सहद वापरलेलं आहे. आता यापेक्षा तुम्ही वेगळं काय वापरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे प्रत्येकांकडून काही ना काही चूक किंवा मग लहानपणापासून आपण जे काही पाहत येतो त्या प्रकारे आपण करतो. त्यानंतर इथे गणपतींना जे आहे चंदनाचा टिळा लावून दुर्वासुद्धा वाहला, फुलसुद्धा वाहलं आणि त्यानंतर आपले शंकरजींचं पिंड जे आहे त्याचासुद्धा अभिषेक करून घेत आहे पंचामृतानी. आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जर म्हणत राहिलं तर चांगलंच. आणि आज माहिती नाही सकाळपासून ना माझ्या तोंडामध्येच ना असं आतमधूनच येत आहे की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नाहीतर रोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं काही होत राहते. आता 3 बोटांनी इथे मी पिंडीला जे आहे भस्म लावून घेतला आणि त्यानंतर चंदनानेसुद्धा चंदनाचा जो टिळा असतो तो लावून घेतला आणि फुलंसुद्धा वाहून. पूजा तर काय, पूजा करण्याचे प्रकार ना खूप वेगवेगळे असतात, प्रत्येकांचं आपापलं काहीतरी असतेच. तर इथे मी आता जे काय म्हणते रुद्राक्षाची माळ असेल तर ते सुद्धा तुम्ही पिंडीला चढवू शकता किंवा मग आता साधा आपल्याकडे कंठी माळ आहे तर ते मी वाहलेलं आहे. आणि शिवामूठ, या आठवड्याची शिवामूठ तांदूळ आहे, तर आपल्या मुठीमध्ये येते तेवढे तांदूळ घ्यायचे आणि अंगठा जो आहे तो आकाशाकडे असला पाहिजे आणि थोडेसे ओलसर करून तांदूळ शिवमूठ अशी वाहायची आहे. आणि त्यानंतर बेलपत्रसुद्धा व्हायचं आहे. आता बेलपत्र आणि असं पालथं घालून व्हायचं, म्हणजे उलट्या दिशेने घालायचं आणि त्याचं जे मधातलं पान असते ते आपल्याकडे असलं पाहिजे असं म्हणतात. तर आता मी त्याचनुसार वाहलेलं आहे, म्हणजे सरळ वाहायचं नाही बेलपत्र, तर उलटं वाहायचं असं म्हणतात. तर मी असं ऐकलेलं आहे खूप खूप जणांकडून. तर इथे मी 108 जे आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करत 108 बेलपत्र जे आहे वाहून घेतले आणि त्यानंतर खरंच खूप मस्त वाटलं. आणि इथे मी काजू आणि किसमिसचा जो प्रसाद आहे तो गणपतीसाठी ठेवलेला आहे आणि फळं ठेवलेले आहे, सेफ जे पिंडीसाठी होईल प्रसाद म्हणून. तर इथे अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. धूपसुद्धा लावून घेतला, अगरबत्तीसुद्धा ओवाळून. तर आजची आरती जी आहे ती आम्ही सर्वात आधी गणपतीची म्हणतो, त्यानंतर शंकराची आणि त्यानंतर आपलं नेहमीचं ओवाळा ओवाळा आणि कर्पूरगौरम. तर हा आजचा सिक्वेन्स असतो आमचा आरतीचा.
तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे आणि बाकीचं थोडंफार काही सामान आहे ते उचलायचं बाकी आहे. आता देवघरात जर जागा राहिली किंवा 108 बेल वगैरे ठेवायला जागा राहिली तर आपण देवघरातच पूजा मांडू शकतो, पण माझ्याकडे जागा नाही आहे जसं तुम्हाला माहिती आहे, तर म्हणून इथे मी चौरंगावर पूजा मांडलेली आहे.
तर काय झालं
तर मी सकाळी 4 वाजता उठली, घरातले सर्व कामं केले, बाहेर पाणी मारणं, रांगोळी दारात काढणं, त्यानंतर निर्मईला शाळेत जायचं होतं तिलासुद्धा टिफिन बनवून दिला आणि बाकी मग स्वयंपाक पटकन करून घेतला, कारण आज देवाला वगैरे काही नैवेद्य दाखवायचा राहत नाही आणि माझा तर उपवास आहे. तर आता साबुदाण्याची जे खिचडी आहे ते बनवून घेते. तर झालं असं ना की आज चांगला दिवस आहे, श्रावण सोमवार, उपवासही आहे, पूजा पण झाली घरामध्ये, तर असं वाटलं अशा दिवशी ना आपण व्हिडिओ अपलोड केलेला चांगला राहते. कारण काय झालं ना, 1.5 वर्षापासून मी कंटिन्यू यूट्यूबवर आहे, व्हिडिओ टाकत आहे, पण नुसतं ना कन्सिस्टन्सी ठेवून पण कधीकधी ना त्या गोष्टी नाही सक्सेस मिळत. कधी कधी ना आपलं लक किंवा नशीब म्हणते ना, ते गोष्टसुद्धा सोबत पाहिजे असते, तेव्हाच जाऊन कुठे ना कुठे कोणत्याही गोष्टीमध्ये ना प्रगती होत राहते. हे तुम्ही मानता का मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे नुसती मेहनत करून काहीही अर्थ नाही, त्यासोबत आपलं लकसुद्धा सोबत पाहिजे आणि देवांचा आशीर्वाद पाहिजे, तेव्हाच जाऊन कुठल्याही गोष्टी सक्सेस होतात. तर चला आता आजची पूजा कशी वाटली आणि काही जसं धोत्र्याचं वगैरे फळ असते ते मला नाही मिळालं मार्केटमध्ये, मी काल जाऊन आली, पण आमच्या इकडे ना प्रत्येक वस्तू आम्हाला मिळेलच, अवेलेबल राहीलच असं होत नाही, त्यामुळे जे काही असते ना त्यामध्ये आता बेल वगैरे इथूनच मी खाली जाऊन तोडून आणलेला आहे, काल तोडून आणला, आज नाही. आणि तर अशा प्रकारे माझी पूजा झाली आहे. थोडंफार काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की मग नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट टाईम मी पूजा करते तेव्हा त्या गोष्टी मी कवर करत जाईल. तर चला आता ना मी खिचडी बनवते साबुदाण्याची आणि फळंसुद्धा, असं काही खाऊ शकतो आपण, एक तर खिचडी खाऊ शकतो किंवा फळं, तर फळं पण आहे घरी.
तर मस्त अशी खिचडीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि उपवासाच्या दिवशी ना भूक लागत नाही, असं तुमच्यासोबतही होतं का? म्हणजे थोडंसं खाल्लं तरी पोट भरल्या भरल्यासारखं वाटतं. तर हे सगळं आपल्याला कुठून मिळत असेल म्हणजे ते देवालाच माहिती, पण भूक लागत नाही. नाहीतर मग बाकी दिवशी काय भूक लागते, तर बाप रे, सकाळी उठल्यापासून असं वाटतं नाश्ता करावं, जेवण करावं, पण हे काहीतरी देवाचीच लीला असते. चला आजचा हा श्रावण सोमवार, तुम्हाला श्रावण सोमवाराच्या शुभेच्छा. तुम्हीसुद्धा पूजेमध्ये काय काय केलं मला कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करूनसुद्धा सांगा. इथे मी देवासमोरच बसून जे आहे मस्त असं फराळ करून घेत आहे, कारण आज हेच ठिकाण जे आहे छान वाटतं इथेच बसायला, बाकी घरातलं वेगळीकडे बसायची अजिबात इच्छा होत नाही आहे. तर मी जसं सांगितलं तुम्हाला की आजच मी व्हिडिओ अपलोड करते आणि माझ्याकडून ते एडिटिंगसुद्धा झालेली आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.